घाटबोरी वनपरिक्षेत्रात बिबट्याचा मृत्यू. बिबट्याचा मृत्यू नैसर्गिक की करण्यात आली शिकार? मेहकर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या घाटबोरी वनपरिक्षेत्रामध्ये 27 जानेवारी रोजी रात्री बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. घाटबोरी वनपरिक्षेत्रामधील निंबा फाट्यावर बिबट्या मृत अवस्थेत आढळल्याने बिबट्याचा नैसर्गिक मृत्यू की शिकार असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार घाटबोरी वनपरिक्षेत्रातील निंबा बीटमध्ये बिबट्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती शनिवारी उशिरा रात्री समोर आली आहे. त्यानंतर वनविभागाचे अधिकारी 28 जानेवारीला घटनास्थळी दाखल झाले. या बिबट्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याची तपासणी करण्यात येणार आहे. घाटबोरी वनपरिक्षेत्रातील झाडांची मोठ्या प्रमाणात अवैध कत्तल सुरू असून वन्य प्राण्यांच्या शिकारीचे प्रकार सुद्धा वाढले आहेत. याकडे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज असल्याच्या चर्चा परिसरात होताना दिसत आहेत.